नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे जागतिक हस्ताक्षर दिन आणि हस्ताक्षर म्हटलं की खूप गोष्टी आठवतात. लहानपणी जेव्हा आपला अक्षर सुधरवायचं असायचं तेव्हा आपल्याला किती काय काय करायला लावायचे घरचे म्हणा किंवा शाळेतही किती आपल्याला काय काय सांगितलं जायचं, पण तेव्हा आपल्याला तेवढं महत्त्व नसायचं की म्हणजे नीट लिहिलंच पाहिजे किंवा असाच आकार आला पाहिजे किंवा तसाच आकार आला पाहिजे. आणि आता तर कीबोर्ड किंवा कम्प्युटरमुळे एवढ्या सगळ्या गोष्टी फास्ट झाल्यात किंवा सोप्या झाल्यात, त्यामुळे अक्षराचं तेवढं महत्त्वच राहत नाही असं होतं कधी कधी. पण अक्षर ही आपली एक स्वतःची स्वतःची गोष्ट आहे, म्हणजे स्वतःचा फॉन्ट आहे, तो आपण आपला आपणच जपायला पाहिजे. तर आजच्या ह्या हस्ताक्षर दिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला अशा गोष्टी सांगते की आपला अक्षर ह्या आपला एक युनिक फॉन्ट असतो आणि तो जसा जसा आपल्याला जपता येईल तसा तसा आपण जपला पाहिजे. कारण की मला असं वाटतं ना, अक्षरं जपून ठेवली की आपण तो माणूस आणि त्याच्या आठवणी जपून ठेवतो. म्हणजे उद्या आपण नसलं तरी आपलं अक्षर असणार आहे. ही गोष्ट किती भारी आहे. म्हणजे जसं आप जर आपण आत्ता आपलं अक्षर जपलं तर नंतर ते आपल्याला जपतं, आपली आठवण त्याच्या माध्यमातून इतरांना होऊ शकते. म्हणजे ही गोष्ट किती भारी. अक्षर आणि पेन आणि त्याच्या संबंधित सगळ्याच गोष्टी ह्या सगळ्या खूपच नॉस्टॅल्जिक आहेत, पण आपण त्याही वापरल्या गेल्या पाहिजेत याच्याकडे लक्ष देऊया आणि लिहायला घेऊया. म्हणजे रोज, अगदी रोज शक्य नाही झालं तरी कधीतरी वही आणि पेन, कागद आणि पेन ह्याची फिलिंग किंवा ह्याची मजाच काही वेगळी असते. कारण की कीबोर्डवर तुम्ही बोटं कितीही आपटा, पण तुम्ही जेव्हा पेन हातात घेता, कागद घेता आणि त्याच्यावर तुमचं अक्षर उमटतं आणि त्यानंतर तुम्हाला जो आनंद होतो तो काही वेगळाच असतो. तर आजच्या हस्ताक्षर दिनाच्या निमित्ताने मी थोडंसं लिहिलं आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवते. आणि तेवीस जानेवारी हा जागतिक हस्ताक्षर दिन आहे, तुम्ही तो नक्की साजरा करा. थोडंफार, अगदी जास्त नाही तर एक ओळ लिहूनही तुम्ही तो साजरा करू शकता. आणि या जागतिक हस्ताक्षर दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर ऐका, आज जागतिक हस्ताक्षर दिन. स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिणं हे कायमच आवडीचं राहिलेलं आहे. पेनाने कागदावर मन उतरवणं खास आहे आणि नेहमीच खास राहील. आपण नसलो तरी आपलं अक्षर कायम असेल ही भावना मला सदैव आनंद देऊन जाते. आपण आपलं हस्ताक्षर जपू शकतो आणि आपण नसल्यावर आपलं हस्ताक्षर आपल्याला कायम जपून ठेवेल.
आजच्या धावपळीच्या संगणकाच्या युगातही आपल्याला आपलं हस्ताक्षर जपून ठेवायचं आहे. आपलं हस्ताक्षर किंवा स्वतःचं हस्ताक्षर म्हणजे आपला युनिक फॉन्टच. मग ते कसंही असलं तरी कायम जपायला हवं. तुम्ही तुमचा फॉन्ट जपून ठेवा. तुम्हा सर्वांना जागतिक हस्ताक्षर दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तुमच्याही हस तुमच्या हस्ताक्षराच्या किंवा इतर काही अक्षरासंबंधीच्या काही आठवणी असतील तर तुम्ही त्या नक्कीच शेअर करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद. हसत राहा आणि मनसोक्त जगत राहा.